नमस्कार, अं, आपलं नाव सांगा.
अं, संतोष भंडारे.
ओके. अं, बघा, ए सी एस I सिस्टमच्या माध्यमातून मी तुमचं अभिनंदन करतो. अं, तुम्हाला काय त्रास होता बरं?
मला किडनी स्टोन होता.
ओके. आणि हा किडनी स्टोन किती वर्षापासून होता?
मला जवळजवळ पंधरा वर्ष झाली किडनी स्टोन होता हा.
अच्छा. याचं काय तुम्ही ऑपरेशन केलं आधी?
हा, ऑपरेशन केलं.
अं, कधी ऑपरेशन केलं होतं?
त्याला चौदा वर्ष झाली.
चौदा वर्ष होऊन गेली.
हा.
बरोबर. तर ह्या दादांना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता, तर त्यांना आपण आपल्या सनेज कंपनीचे acaisona, अश्मभेदक लिक्विड, अश्मभेदक टॅबलेट असे काही प्रॉडक्ट आपण त्यांना दिले होते. तर त्यांचा एक दोन तीन महिन्यामध्ये त्यांचा पूर्ण खडा गळून पडलाय आणि त्यांना खूप छान आराम पडलाय. तर आपण त्यांना विचारूया, तुम्हाला आता काय त्रास होतो बरं?
आता बिलकुल त्रास होत नाही. अं, चांगला आराम पडला मला आता.
बरं, ओके.
हा.
तर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
हा, ही औषध घ्या म्हणून असं. हा हा वापरले पाहिजे.
वापरले पाहि वापरले पाहिजे. अच्छा, बरोबर.
औषध चांगले आहे. हं.
म्हणजे मला काय म्हणायचे बघा की तुम्ही आजारी आहात तरी वापरले पाहिजेत आणि आजारी नाही तरी पण वापरले पाहिजेत.
तरी बरोबर बरोबर आहे.
बरोबर ना? ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.